महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक 57 मुक्तिधाम नाशिकरोड येथे शालेय वस्तू वाटप तसेच मूकबधीर शाळेमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम राजधानी मित्रमंडळाचे अध्यक्ष मिलिंद पवार यांनी आयोजित केले होते.
न्यायदायका, जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
कार्यक्रमाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सुरुवात करण्यात आली.
जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजधानी मित्रमंडळाचे अध्यक्ष मिलिंद पवार व त्या सदस्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 5वी ते 8वी मधील गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनी सायकल, इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना कंपास पेटी, इयत्ता 1ली ते 8वीच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी 4 वह्या वाटप करण्यात आल्या. तसेच यापुढेही शिक्षणात आवश्यक असलेली सर्व मदत करण्याची ग्वाही दिली. यावेळी माजी नगरसेवक रमेश धोंगडे आणि संस्थापक अध्यक्ष मित्रमेळा परिवाराचे राजेंद्र ताजने यांनी या उपक्रमाचे कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
आणि एक राजधानी मित्रमंडळाने जो उपक्रम मिलिंद भाऊनी चालू केला, खरं तर याचा बोध सर्वांनी घेतला पाहिजे. आपण नुसतं बॅनरबाजी करतो, पण ज्ञानाचा सागर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ज्ञानाचे सागर होते आणि त्या ज्ञानाचा सागर लोकांपर्यंत ज्ञान पोहोचवण्याचं काम जसं मिलिंद भाऊ ज्या उपक्रम आपण या ठिकाणी राबवतो, तसे उपक्रम अनेकांनी सुद्धा नाशिक शहरात असे राबवावे. खरं तर तीच खरी आपल्या चालना आपल्या सर्व पुढील पिढीला ती चालू होईल. आणि असे जर उपक्रम आपण घेतले तर निश्चितच मला वाटतं कुठंतरी आपण आपल्या समाजाला काही देतो असं त्याचा माणसाला एक समाधान त्या ठिकाणी राहील.
भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्ताने या ठिकाणी विनम्र अभिवादन करताना राजधानी मित्रमंडळ आयोजित हा कार्यक्रम या शाळेत अनेक विद्यार्थी शिकत असून या विद्यार्थ्यांना शालेय उपयोगाच्या वस्तू, कंपास, सायकल अशा विविध प्रकारच्या वस्तूंचं वाटप या ठिकाणी राजधानी मित्रमंडळ आणि मिलिंद पवार आणि त्यांच्या सहकार्यांनी केले आहे.
या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो, एक आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला जी ऐतिहासिक घटना दिली, त्यानंतर आपल्याला जे समतेचे विचार दिले, ते विचार आपण सगळ्यांनी अनुयायी म्हणून आपण त्या विचारांचा आचार प्रचार आणि प्रसार करायचा आहे. बाबासाहेबांना फक्त डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा बाबासाहेबांचे विचार डोक्यात घेणं या ठिकाणी गरजेचं आहे असं प्रतिपादन करतो आणि जयंतीनिमित्ताने पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो.
तसेच भारत निकम यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
भारतीय संविधानाचे जनक, राष्ट्रनिर्माते, विश्वभूषण, विश्ववंदनीय, विश्वरत्न, भारतरत्न परमपूज्य महामानव बहुजन नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं आज राजधानी मित्र मंडळाच्या वतीनं आणि आमचे छोटे बंधू युवा नेते मिलिंदजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मतिमंद शाळेमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि निश्चितच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची एक लिलया जबाबदारी मिलिंदजींनी या ठिकाणी घेतली आणि सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून ते महामानवांची जयंती या ठिकाणी साजरी करत असतात. याच्या या कार्यक्रमाला सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय रोहितजी निर्भवने, समितीचे संयोजक समीरभाई शेख आणि मिलिंदजी पवार मित्रमंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय घोडके मॅडम यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. मी आपल्या सर्वांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देऊन मिलिंदजी पवार आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळाला पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देऊन थांबतो.
राजधानी मित्र मंडळ अध्यक्ष मिलिंद पवार यांनी या उपक्रमाची माहिती देत यापुढेही शिक्षणात आवश्यक असलेली सर्व मदत करण्याची ग्वाही दिली.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त प्रथमतः त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी 3 वर्षापासून जो आम्ही कार्यक्रम चालू केलेला आहे, शाळा क्रमांक 125 या ठिकाणचे आम्ही माजी विद्यार्थी, कुठलाही विद्यार्थी शिक्षणाच्या वस्तूंपासून वंचित राहता कामा नये यासाठी आम्ही शाळेसाठी ज्या वस्तू लागत असतात, शालेय वस्तू, वही, पुस्तक, कंपास, वॉटर बॅग्स, ज्या वस्तू मुलांसाठी गरजेच्या असतात त्या वस्तूंचं आम्ही 3 वर्षापासून वाटप करतो. आमचे माननीय माजी नगरसेवक रमेश तात्या धोंगडे, सीमाताई ताजने, कन्नू नाना ताजने यांनी या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी मदतीचं काम चालू केलेलं आहे. गेल्या 3 वर्षापासून तेही आम्हाला या ठिकाणी मदत करत असतात. त्यानंतर 15 एप्रिल रोजी मूकबधीर मुलांची शाळा विकास मंदिर या ठिकाणी आम्ही त्यांना अन्नदान करण्याचं 2 वर्षापासून चालू केलेलं आहे. त्यानंतर आमच्या राजधानी चौक या ठिकाणी आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम करत असतो.
व्यापारी वर्ग आम्हाला या ठिकाणी मदत करत असतो या कार्यामध्ये. सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक यांचे आभार व्यक्त करतो. सर्व माझ्या मंडळाच्या सहकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. इथून पुढं आमच्याकडून हे काम चालू राहील अशी मी ग्वाही देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
यावेळी उपस्थित माजी नगरसेवक रमेश धोंगडे, डॉक्टर सीमा ताजने, राजेंद्र ताजने, भारत निकम, रोहित निर्भवणे, समीर शेख, साई पटाईत, राहुल भोळे, दीपक राक्षे, अजिंक्य नालकर, विजय भोळे, शौर्य मिलिंद पवार तसेच शिक्षक पालक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सनी काळे, नाशिकरोड.